खाऊ खाऊ लोक मरालेत, खाऊ खाऊ. संतोष महाराज काय खावं ते बी कळलं लोकाला. काल एक जणानं 45 धपाटे खाले. माईचो खोटं बोलत नाही कीर्तना सिस्टीम वाले 45. अरे त्याला म्हणलं टाकळे महाराज मरशील ना, तो म्हणला हे फक्त पाण्याला आधार आहे, काय गाव खातो काय सगळं आता तू खायला भरपूर आहे. बरं पैसा कमी लोकांकडे, पैसा बी भरपूर आहे, फिरायला गाड्या भरपूर आहेत, फक्त हरवलंय लोकांच्या चेहऱ्यावरलं समाधान. समाधान जर प्राप्त करायचं असेल एवढं तेज राहिले. तेने सदा चित्ता समाधान,
तेने सदा चित्ता समा, तेने सदा चित्ता समा.
हे सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा,
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा,
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा.
तेने सदा
चित्ता समाधान,
समाधान, तेने सदा
चित्ता समाधान समाधान.
सर्व सुख ल्याल सर्व अलंकार,
सर्व सुख ल्याल सर्व अलंकार, सर्व सुख ल्याल सर्व अलंकार, सर्व सुख ल्याल सर्व अलंकार,
सर्व सुख ज्ञान सर्व अलंकार, सर्व सुख ज्ञान सर्व अलंकार, सर्व सुख ज्ञान सर्व अलंकार, सर्व सुख ज्ञान सर्व.
सदा नाम घोष करी हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान.
हो असं टाळी वाजवा एकदा जोरात. आताशी पेटलं बघा वातावरण. <laughs> माणसानं चहा चहा गार प्यावा का गरम प्यावा? परमेश्वर भाऊ तुम्ही बोला गाड्या, मी तुमच्या पाया पडतो, ताण घेऊ नका. मग चहा माणसानं गार प्यावा का गरम प्यावा? गरम प्यावा. तशा कीर्तनातल्या चाली सुद्धा गरमच झाल्या पाहिजे. विठाला
चला चला चला
हे कीर्तनाचं वातावरण जुळून आणायला लय त्रास सहन करावा लागतो बरं काय, सगळ्यालाच ऍडजस्ट करावं लागते.
विठ्ठल
कीर्तनाला 7 असावा का 7.5 असावा? 7 असावा. काल म्हातारं माया पुढं बसलं, एक म्हातारं माया पुढं बसलं, पुढं बसणाऱ्याचे चेहरे बी जरा फ्रेश पाहिजे. म्हातारं माया पुढं बसलं, एवढं आंबट तोंड घेऊन बसलं, <laughs> त्याचं तोंड पाहिलं मग अभंगच विसरून गेला. <laughs> म्हणलं तर तोंड आंबट काऊन केलं? तो म्हणला मला उपास आहे. म्हणलं सोडून दे पण फ्रेश बस बाबा. अहो काय भगवंतानं कमी केलं तुम्हा आम्हाला? सगळं दिलं ना. अरे दिले इंद्रिय हात पाय कान, मग ज्यांना मुख दिलं
आउट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, आउट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया ना जमाना खोया, खाया पिया सुख से सोया ना जमाना खो,
भज मन नारायण, भज मन नारायण,
भज मन नारायण, भज मन नारायण.
असं वारे वा, टाळी वाजा एकदा. जिथले तिथं प्रमाण पाहिजे असं. भारत महाराज काय महाराज, असं वाटेल आपल्या खिशातले 200 रुपये काढून त्यालाच द्यावा, पण मीच आज फुकट मध्ये म्हणून मग कशाला द्यावा आता.